हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. तर आता मी निघाली बाहेर जेवायला. जेवायला असं काही खूप स्पेशल नाही आहे, पण जे जेवायला चालली ना ते काहीतरी वेगळं आहे. तर ते वेगळं काय आहे ते तुम्हाला मी हॉटेलला जाऊन सांगेनच, कळेनच तुम्हाला. तर आपण आता पहिले इथून निघू घरातून, बराच लेट झाला आहे, हॉटेल खूप लांब आहे, धाबा आहे ॲक्च्युली. तर चला तिथे स्पेशल काय मिळतं ते तुम्हाला दाखवते. हे बघा, आम्ही आता आलो एवढ्या थंडी गारठ्यामध्ये जेवायला. तुम्हाला हॉटेलचं नाव दिसतंय का? दिसत नसेल. हॉटेल चार भुजा ढाबा आहे, तुम्हाला बोलली मी तसं. तर आपण आता इथे मध्ये जाऊ, तुम्हाला दाखवते इथे स्पेशल काय मिळतं. खूप छान आहे.
मटर सेव, दूध, चवड़ी मसाला, चना मसाला, मूंग मसाला, आलू मटर, दही रायता, मिक्स वेज, दाल तड़का, दाल फ्राई, हरा प्याज, टमाटर चटनी, हल्दी है, पनीर मसाला है, पनीर है, काजू पनीर है.
थांब. हां, दूध शेव.
हो गया. दूध शेव एक.
एक दोन दूध सेव.
नहीं, दो कर.
हां.
हरा प्याज है.
हरा प्याज है.
छान खाटी हो.
व्हिडिओ बनव. छान आहे.
वाव, सब ऐसे उल्टा कर दिया.
नीचे डाल दिए. हम्म? काय रे?
हो गया, हो गया, जाने दो.
पैसे बी तेच सांगत होता, बापाच्या विषयी बी.
असं ताट गरचटलं.
बोलला.
इथं भाकरी
हम्म.
अशी ठेव रे.
हम्म.
का तुम्ही नाही घेतली भाकरी?
15,000 टाकले तर पण 13% भेटता का?
अरे वाईट अवस्था. सांगितलं आहे ना नंतर.
किती लाख टाकले तर?
अरे वा, काजू टाकून ही आहे कांदा पात
प्रत्येक गोष्ट मी सांगायला
बाबू.
तुला तुझं समजायला पाणी प्यायला पाहिजे का नाही पाहिजे.
आणि ही दूध शेव.
काय तो आम्हाला सांगितलं नाही ना.
बघितलं का हे मस्त. आता याच्यावर येईल मस्त छान तूप. मोडून घेऊ याला असं छान.
हम्म.
बघितलं किती छान वाफ येते. गरम गरम भाकरी, त्याच्यावर छान साजूक तूप
हो का? हं, हं, हं.
आणि मग भाजी.
बाबू, ते रक्कम बरीच झाली आता.
असं छान असं तोडून घेत. भैया घी लेके आओ ना.
अच्छा. मला जरा टाक ना, बघू दे मला, बघतो बरं मला इन्व्हेस्टमेंट करायचं सांग.
आहे दही रायता, जो मला अजिबात नाही आवडत.
हां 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 भैया, एक वेगळी कंपनी सांगतोय कंपाऊंडिंग म्हणून, त्याच्यामध्ये तो 10,000.
ओ भैया घी डालो. ये देखो, ये आधा आधा का बरं हे आहे, भाजी घे ना, भाजी टाक ना. आणि छान आता आपण इथे साईडला भाजी घेऊया.
हे बहुत गरम है रे, ये उठा रे.
असा नाटकी ना खरंच ना. भाई इधर रख दो, रख दो इधर.
बस, बहुत गरम लेके आ रहा तू. ठंडा नहीं क्या? एक दो बर्फ है क्या?
हाँ.
त्याची
इनको फ्रीज में रख दो, इसके साथ रख दो फ्रीज में.
त्याची कंपनी वेगळी आहे.
फ्रिज भी खराब हो गया है ये.
मध्ये बी त्यांनी हात
आदमी को देख के फ्रिज भी खराब हो गया.
काय करतोय नेमकी आता?
हे छान असं काला मोडायचा, अशा हात पूर्ण भरवायचे.
तुपाचे.
तुपाचे, भाजीचे आणि मग खायचं.
वहिनी, दिलं का?
मिरची. मस्त.
मिरची लेके आ.
आला जिरा राईस आणि माणसाचं ताट बघा. मसाला छान.